हे तर गुड मॉर्निंग गाईज. तर मी आपला PRATU_MHATRE. तर आज आहे मंगळवार आणि आज आमच्या डोंबिवलीमधून, डोंबिवली पश्चिममधून एकविराईची पालखी जाणार आहे. तर मी चाललो आता पालखीला. तर त्या पालखीमध्ये सहभाग झालेत माझे तीन भाऊ आपल्या मोठ्या गावातले. तर मी तिकडे गेल्यावरती माझे भाऊसुद्धा दाखवतो आणि पालखीचा आयोजन नियोजन कसं आहे, पालखीची मिरवणूक. हनुमान मंदिर जवळ चिंचोलीचा पाडा आणि हे आपले भाऊ आहेत जे पदयात्रेला चालले. तर तुम्ही एकदम सावकाश जा, सुखरूप जा आणि थंडीची काळजी घ्या. तर आता आम्ही पालखीसोबत दुपारच्या स्टॉपवरती जात आहोत. पोहोचलोय चोरले गावात आणि आता इकडनं आम्ही डायरेक्ट तिसाईच्या मंदिराच्या इकडनंच जाणार आम्ही. पद्धतशीर आम्ही चालत चालत 90 फीट जवळ पोहोचलो आणि 90 फीटच्या इकडनं तिसाईच्या मंदिर जवळून आम्ही जाणार आहे. उल्हासनगरला आमचा जेवणाचा स्टॉप आहे. माते की आये आये आई माऊलीचं येलकोट येलकोट सदानंदाचं गावदेवी माते की. 90 फीट जवळ आहे आम्ही, नाश्त्याचा स्पॉट आहे आणि बघू शकता इथे पोरं मस्तपैकी नाश्ता करतायत. आता विठ्ठलवाडी जवळ पोहोचलोय आम्ही आणि विठ्ठलवाडीपासून ते आमचा स्टॉप कमीत कमी इकडनं 2 ते 3 किलोमीटरवरतीच आहे. पालखी घेऊन आम्ही स्टॉपवर पोहोचू आणि जेवणाचा स्पॉट आहे दुपारचा. आता गाईज पोहोचलो आम्ही उल्हासनगरला. उल्हासनगरला गावाच्या आतमध्ये आहे. तर आता इथे आम्ही थांबलोय जेवणाच्या स्पॉटला. तर मी यांना इथूनच भेटून जाईन. आई माऊलीचा एकविरा माते की. तर पालखी आता कारल्याच्या मार्गे रवानी झाली आहे आणि आम्ही दर्शन घेऊनच आता इकडनं घरी चाललोय. जय एकविरा. आम्ही चाललो आमच्या घरी. आहे तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.